नमस्कार मंडळी, आज आपण एक नाश्त्याचा प्रकार आज बघणार आहोत. त्यासाठी मी तर गॅसवर कढई मांडून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलं आहे आणि त्या तेलामध्ये जिरी, तमालपत्र, 2-3 सुक्या लाल मिरच्या घातल्यात आणि त्यामध्ये मी हे खायचे पोहे जे आहेत ना, रोज आपण करतो कांदा पोहे, तेच पोहे घातलेले आहेत. ते स्वच्छ चाळून आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत नीट करून आणि ते घातलेत. नंतर त्यामध्ये हळद घातली, मीठ घातलं आणि हे छान त्या तेलामध्ये परतून घेतलेत एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. आता एका बाउलमध्ये हे बाजूला काढून घेतलेत मी पोहे. पुन्हा त्याच कढईमध्ये मी तेल घेतले. तेल घ्यायचे. आता त्या तेलामध्ये मी काय केलं, काही काजू घातलेले आणि ते छान काय करायचे, तळून घ्यायचे. पण त्यात काजूबरोबरच मी आणखी काय केलं, त्यामध्ये एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घातलेत आणि शेंगदाणे आणि काजू त्या तेलामध्ये काय करायचे, छान असे तळून घ्यायचे. तर आपण चिवड्याला कसे तळून घेतो शेंगदाणे, अगदी तसे. आता तळून घेतल्याच्या नंतर त्याच तेलामध्ये मी काय केलं, त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये काही आल्याचे काप टाकून घेतले तुकडे. नंतर 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतल्या होत्या त्या घातल्यात आणि असं उभा उभा चिरून असे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते मी, ते घातलेत. आणि एक वाटी हिरवा मटार, जो ताजा हिरवा मटार आहे फ्रेश असा, तो घातला. नंतर त्यामध्ये हळद घातली, मीठ घातलं, चवीनुसार मीठ घालायचे. पहिलं पण आपण पोह्यामध्ये मीठ घातले त्यामुळे बेताचंच घालायचे मीठ. नंतर थोडीशी साखर घालायची आणि हे काय करायचं, थोडा वेळ झाकून ठेवून मटार छान असे वाफवून घ्यायचे, छान असे शिजले पाहिजेत अशा पद्धतीने वाफवून घ्यायचेत हे वाटाणे. आता इथं आपले मटार छान असे शिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये काय करायचं, आपण हे तळून घेतलेले पोहे आहेत की नाही ते घालायचे. मस्त असा आपला कुरमुरीत नाश्ता तयार झालेला आहे. हे वाटाणे पोहे खायला खूप छान लागतात बरं का. आणि मस्त असा नाश्ता, असा वेगळा असा नाश्ता होता. रोज रोज तेच तेच कांदा पोहे खाऊन कंटाळा आला असला तर थोडासा चेंज म्हणून आपण अशा पद्धतीने वाटाणा पोहे बनवू शकतो आणि नाश्त्याला बनवू शकतो. मी केलेली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.